तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
ए, आमदार साहेब बोलतात, शांत बसा. ए, बसा खाली, बसा खाली. ए, खाली बसा. ए, सीताराम, खाली बसा. ओ, बोला तुम्ही. आमदार साहेब, खाली बसा सगळे.
तब्बल 9 वर्षांनी झालेल्या पंढरपूरच्या आमसभेत आमदारांमध्ये खडाजंगी. तब्बल 9 वर्षांनंतर माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांच्या अध्यक्षतेखाली पंढरपूरची आमसभा पार पडली. या आमसभेला 4 आमदार उपस्थित होते. ही आमसभा आमदार राजू खरे आणि समाधान आवताडे यांच्या ती खडाजंगीमुळे जशी गाजली, तशीच ती माजी आमदार प्रशांत परिचारक आणि आमदार पाटील यांच्यातील कार्यकर्ते आमने सामने आल्याने गाजली. शेवटी आमदारांनी मध्यस्थी केल्यानंतर दोन्हीकडे कार्यकर्ते शांत झाले. पंढरपूर पंचायत समितीच्या प्रांगणात ही आमसभा पार पडली. या आमसभेला पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे, माढ्याचे आमदार अभिजित पाटील, सांगोल्याचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, मोहोळचे आमदार राजू खरे उपस्थित होते. या आमसभेत अवैध वाळू उपशासह शिक्षण, आरोग्य, पाणी, वीज या प्रश्नावरून नागरिकांनी आमदार आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरले. आमसभेला सकाळी 11च्या सुमारास सुरुवात झाली. या सभेत पंढरपूर शहरातील उद्याने आणि 11 रस्त्यांची कामे निकृष्ट दर्जाची सुरू आहेत, त्या कामांची चौकशी करण्यात यावी आणि दोषींवर कारवाई करावी, अशी मागणी माजी नगरसेवक किरण घाडगे यांनी केली. त्याचवेळी माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी स्वतःच्या घराकडे जाण्यासाठी रस्ते तयार करून घेतले आहेत, असाही आरोप त्यांनी केला. माजी नगरसेवक किरण घाडगे यांच्या आरोपावर परिचारक गटाने आक्षेप घेतला. माऊली हळणवर, बंटी वाघ यांच्यासह काही माजी नगरसेवकांनी घाडगे यांनी गोंधळ घातला. घाडगे यांनी केलेल्या आरोपावरून माजी आमदार परिचारक आणि आमदार अभिजित पाटील यांचे कार्यकर्ते आमने सामने ठाकले होते. त्यामुळे सभेत एकच गोंधळ उडाला. शेवटी व्यासपीठावरील आमदारांनी हस्तक्षेप केल्यानंतर दोन्ही गटाचे कार्यकर्ते शांत झाले. त्यानंतर आमसभेचे कामकाज सुरळीत झाले. करकंब, पोहे, नांदोरे येथील शेतकऱ्यांनी उजनी उजवा कालव्यातून फाटा क्रमांक 33वा पाणी मिळत नसल्याची तक्रार केली. याच मुद्द्यावर आमदार पाटील यांनी अधिकाऱ्यांना पाणी देण्याची व्यवस्था करावी, अशी सूचना केली. जळलेले डीपी महावितरणकडून वेळेत दुरुस्त करून दिले जात नाहीत, अशी तक्रार शेतकरी संघटनेचे समाधान फाटे, सचिन पाटील, नितीन बागल यांनी केली. त्यावर आमदार समाधान आवताडे यांनी शेतकऱ्यांना 8 दिवसांत डीपी दुरुस्त करून द्या, अन्यथा कारवाई करू, असा इशारा महावितरणच्या अधिकाऱ्यांना दिला.
आमदार साहेब बोलतात, शांत बसा.
ए बसा खाली वर सगळे.
खाली बसा, खाली बसा.
राजाभाऊ, ए खाली बसा. ए सीताराम खाली बसा.
ओ साहेब, बोला तुम्ही.
आमदार साहेब खाली बसा सगळे. 2 मिनिटं, 2 मिनिटं त्यांना उत्तर देऊ द्या मग. तू खाली बस.
पुढे जाऊ नको.
शिवसाहेब बोला. हॅलो, ऐका, जे हा चालू आहे आमदार साहेबाच्या प्रश्नाचं उत्तर देते, तुम्ही खाली बसा. ए खाली बस, खाली बस बाबा, तू खाली बस. सगळेजण खाली बसा बर.
आमदार साहेब बोलू का मी?
ए ए तू लय बोललो, बस खाली, बस खाली, तू तू बस खाली,
खाली बस बंड्या, खाली बस.
तू बस खाली. तुझा काय संबंध आहे रे? ए ए ए ए ऐका, ए ऐका 2 मिनिटं. आमदार साहेबांनी प्रश्न विचारलाय लोकप्रतिनिधीने, तुम्ही खाली बसा.
ए दमदाटी चालणार नाही का?
तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा.
प्रश्नाचा मुद्दा होता क्लिअर.
बोलते त्यांना बोलू द्या. आमदार
सीओ साहेबाला उत्तर द्या, कोणी बोलणार मध्ये?
फायदा पाडायचा आहे. आम्ही आतापर्यंत तीच बघत आलोय, तुमचा फायदा पडू देणार नाही, लक्षात ठेवा. आणि सगळ्यांनी ऐका, हो का, सगळीकडे कॅमेरे चालू आहेत. तुम्ही कोण काय गुण उधळताय आम्हाला सगळं माहिती आहे. मी फिर्याद देईन पुन्हा तुमच्यावर. हा बोल, हो का, जी बोलतोय ऐका, जी बोलतोय त्याला बोलू द्या, ज्याला बोलतोय त्याला बोलू द्या. आमची ऐका अध्यक्ष, बोलणाऱ्याला बोलू द्यायचं, बोलणाऱ्याला बोलू देऊ.
चला आबा.
गोंधळ करू नका, बोलणाऱ्याला बोलू द्या. विनंती आहे आमची. हो का अध्यक्ष, विनंती आहे आपल्याला.
शहरातले विषय चालू आहेत, ग्रामीण भागातील कार्यकर्त्यांनी शांत राहावं, विनाकारण कालवा करू नका.
हो का, विनंती आहे, गोंधळ करू नका, विनंती आहे,
शहरातला विषय महत्वाचा आहे आणि विनाकारण शहरातल्या विषय टायमाला बोलू नका.
विनंती आमची. मग ऐकून घ्यायसाठीच बसलोय ना. एक ऐका, एक एक जण बोलतोय त्याला बोलू द्या.
शहरातले विषय चालू असताना ग्रामीण भागांनी शांत राहावं.
बोला. ए माईक द्या त्यांना, ए माईक द्या त्यांना, ए माईक द्या त्यांना, बोलू द्या त्यांचं एकदा.
अध्यक्ष एक मिनिट थांबा. हो पुन्हा नाही नाही नाही, एकदम महत्वाचा विषय घेऊ. एक मिनिट, एक मिनिट. राजाभाऊ, ओ सरपंच, सरपंच, शहरातला विषय तर 2 मिनिट तुम्ही
शहरातला विषय होऊ द्या आमदार साहेब,
त्यांचं उद्या त्यांचं
शहरातला विषय चालू असताना बाकीच्यांनी शांततेनं राहावं ही
शहरातला होऊ दे, एक मिनिट थांब. बाकी जण थांबायला, एक मिनिट
विषयात
शहराच्या वतीनं विनंती आहे.
शहरातला होऊ दे. लागले आमदार साहेबांच्या प्रश्नाला उत्तर द्या.
पंढरपूर शहराचा गांभीर्याने विचार करावा.
काय बोला.
शहराच्या विकासाबद्दल चर्चा असताना विनाकारण कुणीही मध्ये बोलू नये.
बर का
आमदार साहेब एक मिनिट, एक मिनिट ऐका.
एक मिनिट, त्यांच्याकडे माईक द्या ना, त्यांचं म्हणणं ऐकू, म्हणणं ऐकू द्या.
नाही, शहराचा विषय चालू असताना ग्रामीण भागातल्यांनी शांत राहावं.
आणि मुख्याधिकारी साहेब, आमचा विषय तुम्ही मार्गी लावा.
हो सरपंच, 2 मिनिटं बसा. सगळ्यांनी शांतता राखा. एक हो, 2 मिनिटं आमदार साहेब उत्तर देते त्या.
आमदार साहेब बोलू.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट पाटील, ओ जरा थोडं थोडं शांत घ्या
एक एक मिनिट.
आमदार साहेब, हो पाटील, 2 मिनिट.
तुम्ही. राजाभाऊने जे प्रश्न उपस्थित केला, ऐका ऐका, राजाभाऊने जे प्रश्न उपस्थित केला डीपी रोड.
हो भाई, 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 हो भाई, थांबा.
काय करा ते करा, देत नाही बाई.
भाई थांबा.
सुमेध, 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 ए सुमेध, सुमेध, तुम्ही शांत बसा, तुम्ही शांत बसा.
ओ ताई, ताई, अय सुमित, 2 मिनिटं. ओ ताई, खाली बसा. ओ ताई,
एक एक मिनिट सुमेध,
माझा एक मिनिट बोलू दे मला.
ओ ताई,
एक मिनिट, ते उत्तर देतो आणि
एक एक बोलू दे मला.
ओ ताई, ताई, ओ ताई, ताई, माहिती आहे आम्हाला, जरा थांबा, थांबा जरा, 2 मिनिट थांबा ताई, ताई थांबा.
परत चालू करू, उत्तर देऊ.
हो ताई, थांबा जरा, थोडं शांत घ्या ताई.
एक माझा
आमदार साहेब, आमदार साहेब बोलते.
अध्यक्ष महोदय, ओ अध्यक्ष,
एकच प्रश्न आहे, एकच प्रश्न आहे माझा.
ए सुमित, आमदार साहेब बोलते, आमदार साहेब बोलते.
अध्यक्ष बोलायचं का नाही? आमदारालाही बोलायला चान्स नाही हो, जरा बोलू द्या की.
बोला आमदार.
राजाभाऊनी आता जो प्रश्न उपस्थित केला,
एक मिनिट बोलतो मी.
राजाभाऊनी, तुम्ही जरा थांब. राजाभाऊनी जो प्रश्न उपस्थित केला, जो प्रश्न राजाभाऊनी सांगितला की हाच रस्ते का, स्पेसिफाय रस्ते एवढेच का इकडे.
आज 1000 दरवाजाची मागची मागणी आहे. या आमसभेला काय महत्व आहे का नाही? मग त्याच्यासाठी पाठपुरावा काय झाला, तुम्ही काय केलं? आणि आता तुम्ही सांगणार दरवाजे लिकेज आहेत, पाणी अडवता येत नाही, तुमचे कॉन्ट्रॅक्टर पैसे खाणार आणि दरवाजे पाणी अडवलं जात नाही. मग तुम्ही जबाबदारी काय घेताय? अडवताय तर मग मला सांगा, आजच्या तारखेला तुम्ही तिन्ही चारी बंधाऱ्यावर व्हिजिट करू आपण कॉमन, तुम्ही बघा तिथं 15 ते 20% लिकेज आहे. मग ते लिकेज कोण थांबवणार? बघा 50% लिकेज आहे. एक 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 आप्पा, आप्पा तुमचा विषय येणार आहे, थांबा जरा, बसा 2 मिनिट थांबा, लिंक तुटते आप्पा, थांबा 2 मिनिट, उत्तर सांगा आप्पा. आप्पा तुम्ही शांत बसा 2 मिनिट, 2 मिनिटं शांत बसा ना आप्पा, विषय वेगळा चाललाय, तुम्ही जरा शांत बसा. तुम्ही मीटिंगला येताना तुमचं काम आहे ना सगळं घेऊन यायचं. सद्यस्थिती नाही, 2017च्या मीटिंगचा इतिवृत्त वाचलं जाणार आहे. तुमच्याकडे इतिवृत्त मिळालं नाही का? मग मिळालं होतं तर त्याची पूर्तता काय केली?
आबा बसले म्हणल्यावर आबा धरू धरून काढते बरोबर.
दोन खालीच बाहेर काढायला पाहिजे सगळं.
जुना कराड नाका असेल, नवीन कराड नाका असेल, बाहेरचा विकसित उपनगर आहे, तिथले रस्ते तसे ठेवलेले.
आमदार साहेब बरोबर आहे.
हे 11 रस्ते कुठल्या निकषावर आपण घेतलेले आहात? कोणाच्या सांगण्यावरून घेतलेले आहात? कोण आहे आपल्याला सांगणारा? जर प्रशासन नगरपालिकेवर होतं तर हे 11 ठराविक भागात का घेतले?
आमदार साहेबांनी मुद्दा योग्य मांडलाय, कोणाच्या
एक मिनिट उत्तर देते साहेब, थांबा 2 मिनिटं.
नाही,
उत्तर नगर सीओ देत आहेत, थांबा.
सर, आपण आता जे
ओ ताई जरा बसा
शहरामध्ये 11 रस्ते
2 मिनिटं, सीओ साहेब उत्तर देते.
राजू, प्रश्न मला विचारला का शिवना विचारला?
नगरोत्थान योजनेअंतर्गत जी रस्ते आपण
मला ना,
मला नाही सीओ ना
आता
माझा मतदारसंघ आहे म्हणलं मीच देणार की उत्तर.
सर सद्यस्थितीत जे आता 13 रस्ते काम चालू आहेत हे सर्व डीपी रोड आहेत. याच्यामध्ये कुठलाही असा इंटरनल रोड नाही आहेत. जे शासनाने डीपी रोड टाकले होते त्या डीपी रोडपैकी 13 डीपी रोड आपण याच्यामध्ये मंजूर करून घेतलेले आहेत आणि त्याचा आता काम जवळपास 70% पूर्ण झालं आहे. काही ठिकाणी सर जागा अधिग्रहण करण्यासाठी काही थोड्याशा अडचणी येत आहेत. वैयक्तिक काही लोकांच्या जागा आहेत त्या डीपी रोडमधल्या आहेत. काही लोकांना FSIच्या स्वरूपात, काही लोकांना TDIच्या स्वरूपात आपण त्याचा लाभ देऊन ती जागा वर्ग करून रस्ता काम करण्याचा पूर्ण कारवाई चालू आहे. सर, माझा प्रयत्न हा आहे की मे महिन्यापूर्वी हे सर्व रस्ते पूर्ण करून लोकांना वापरासाठी.
साहेब. आता हा
असे डीपी रोड किती आहेत?
बोल. हॅलो,
शहरात डीपी रोड किती आहेत
उद्यानाचं राहिलं,
एक 2 मिनिट.
सीओ साहेब? शहरात डीपी रोड किती आहेत एकूण?
बागा बागा.
असे डीपी रोड शहरामध्ये,
एक मिनिट मेंबर,
आमदार साहेब एक मिनिट बोलू का मी?
असे डीपी रोड शहरामध्ये किती आहेत?
13च का? हो 2 मिनिटं बसा जरा.
शिवसाहेब पंढरपूरला ज्या वेळेला कार्तिकी
मेंबर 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 आमदार साहेबांचा प्रश्न हा बोला.
आमदार साहेबांचं होऊ द्या, त्यांचं झालं की मग आपलं घेऊ.
असे डीपी रोड किती मंजूर आहेत? त्यापैकी तुम्ही आज या 11 कामं करताय.
सर साधारण सर एक 18-19 डीपी रोड असतील त्यातला
एकूण डीपी रोड किती आहेत?
आणि हेच 11 का?
पहिल्या टप्प्यामध्ये.
हेच 11 का?
आमदार साहेबांचं म्हणणं काय?
कोणते निकष लावले आपण?
सर असं निकष नाही याच्याबद्दल, पण पहिल्या
अहो 50-50 वर्ष आम्ही इथे राहतो. आमच्या बापाचा जन्म जुना कराड नाक्यावर झाला,
सत्ता बाह्य केंद्र काम करते तुमच्या
हो
आमचा जन्म
साहेब.
मेंबर उत्तर यांना देऊ द्या ना.
झाला.
हो थांबा, साहेबांना बोलते.
नाही नाही, आमच्या बापाचा जन्म इथं जुना कराड नाक्यावर झाला, आमचा जन्म जुना कराड नाक्यावर झाला. आज जरी आम्ही मोहोळचे आमदार झालो तर इकडचे रस्ते तुम्ही कडे ह्याच्यामध्ये घेतले नाही डांबरीकरणाचे, आणि तळ्याच्या कडेचे रस्ते कसे काय घेतले तुम्ही?
बरोबर आहे, बरोबर आहे.
हो आमदार साहेब, खरे साहेब, हो खरे साहेब, आमदार साहेब, राजाभाऊ.
कोणाच्या सांगण्यावर घेतले? कोण आहे तुम्हाला? नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं का आपल्याला? कलेक्टरना सांगितलं का? काय कुणाच्या सांगणार नाही 11 रस्ते घेतले.
हो
आणि बाकीचे 8 रस्ते का ठेवले?
राजाभाऊ, अजून एक विषय आहे बरं का.
एक मिनिट आबा.
हॅलो. एक मिनिट माऊली, माऊली, एक मिनिट.
बाकीचे 8 रस्ते का ठेवले?
आमदार साहेब. हो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. रानगट नंबर, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अरे पण आमचे रस्ते कुठले? आमचे रस्ते टॅक्स किती भरलाय?
हो हो मेंबर, हो हो मेंबर,
टॅक्स किती भरलाय तू? अरे टॅक्स किती भरलाय तिथल्या लोकांनी?
हो एक मिनिट थांबा.
अरे टॅक्स किती भरलाय?
हो मेंबर, मेंबर, हो तुम्ही एक मिनिट.
टॅक्स किती भरलाय त्या लोकांनी? टॅक्स किती भरलाय त्या लोकांनी?
हो मेंबर, मेंबर, हो
आमचे पैसे घेऊन घेऊन जमले नगरपालिका. तुम्ही आता राहायला आलेल्या सुविधा देता काय?
मेंबर, हो 2 मिनिट थांबा. रानगट मेंबर, हो किरण मेंबर, हो किरण मेंबर, एक मिनिट.
आम्ही पैसे भरून भरून दमलो, मागणं आलेल्या लोकांना देता का तुम्ही?
रानगट मेंबर ऐका, नगरपालिकेच्या सीओनं उत्तर देऊ द्या, तुम्ही उत्तर द्यायचा काय संबंध नाही. ऐका, आमदार साहेबांनी प्रश्न नगरपालिकेला विचारलाय.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
नगरपालिका ऐका,
टॅक्स भरणाऱ्या लोकांना नाही दिलं पाहिजे टॅक्स.
सीओ साहेब उत्तर देतील, बरोबर आहे.
नगरपालिकेला प्रश्न विचारलाय, उत्तर नगरपालिका देईल. तुम्ही अंगावर घेऊ नका.
अहो खाजगी प्रॉपर्टी तुम्ही नगरपालिका रस्ते केले.
तुम्ही का अंगावर घ्यायला लागलाय? तुमचं काय अंगावर घ्यायचं कारण आहे? तुम्ही अंगावर घ्यायचं नाही, तुम्ही अंगावर घ्यायचं नाही. आमदार साहेबाचा प्रश्न, तुम्ही खाली बसा, तुम्ही खाली बसा.
पंतनगरमधील रस्ता कुणी केला?
आमदार साहेब बोलतेत, आमदार साहेब बोलतेत,
पंतनगरमधील रस्ता कुणी केला? पंतनगरमधील
खाली बसा, खाली बसा,
अंगावर घेऊ नका तुम्ही.
सगळे विकास काय एका परिचारकसाठी काम करते काय तुमची नगरपालिका?
खाली बसा, खाली बसा. खाली बसा,
नगरपालिका काय फक्त परिचारक घरासाठी काम करते का
खाली बसा, खाली बसा तुम्ही.
खाली बसा.
सीओ साहेब उत्तर देते.
ऐका, व्यक्तिगत नाही.
नगरपालिका? आबासाहेब, आबासाहेब, ओ आबासाहेब, ओ आबासाहेब, ओ आबासाहेब, ओ आमदार साहेब, इकडे बघा.
एक ऐका, एक ऐका, एक लोक, हो एक मिनिट ऐका,
ओ आबा, आबा, अध्यक्ष महोदय, नगरपालिका फक्त काय परिचारकासाठी काम करते का?
ऐका मेंबर,
तुम्ही पंतनगर मधला 80 लाखाचा रस्ता केला, तो खाजगी डेव्हलपमेंटचा आहे रस्ता.
ऐका एक मिनिट. हो मेंबर, एक मेंबर,
परत तुम्ही इकडे घर गेले की लक्षात सामान्य नागरिक टॅक्स भरून मरायला लागले.
हो मेंबर, एक मिनिट थांबा ना, थांबा एक मिनिट, एक मिनिट.
त्या लोकांना तुम्ही कधी रस्ते देणार आहे?
ए, पुढे नका रे, ए, मागं जा.
होय होय, खाली बस.
ए,
जातीवाद करायला लागले, बंद करा ही.
ए तुझा काय विषय नाही.